गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी एक सुटला. एक गाडी बाद झाली. पाच गाड्यात लढत चालू झाली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा सेमी एक पळतोय. तीन गाड्या बाद झाल्या आणि तिकडे दोन गाड्यात लढत चालवली. पड्याल तांबेकर आणि आड्याल पुणेकर. अतिशय सुंदर
काटाकीर लढत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी दोन सुटला या मैदानातला. कसं ओपनच्या मैदानात आदत काय केलं, काय केलं? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीनचा रणसंग्राम आहे. एक गाडी बाद झाली. एकूण पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा, सगळ्याचाच कस पडाला. अतिशय सुंदर.
पलीकडे बाळू, अलीकडे बबलू.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? बघा कशी लढत आहे सेमी पाच मध्ये. अटी तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण या ठिकाणी गाडी फायनल साठी पात्र ठरवणार? पड्याला सील आहे, आड्याला अतिशय सुंदर. मागा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच पळतोय. बघा कशी लढत आहे. काटा किर्र लढत पाहायला मिळणार आहे. एकला गाडी बाद झाली. कडाच्या प्रेक्षकांनी लक्षात घ्या, गाडी बाहेर नाही एक आली, वाकून बघणार. एक नंबर तासावले. मागा गाडीवर लक्ष द्या. सुंदर अशी लढत, लढत, लढत आणि लढत झाली. आड्याला संतू ड्रायव्हर आणि पड्याल विशाल ड्रायव्हर मध्ये सुटला. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. एकूण सात गाड्यात लढत चालू आहे. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सेमी सहा पळतोय. तीन कॅमेरे या ठिकाणी चित्र टिपायला तयार आहेत. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी फायनल या मैदानातला सात पळतोय. बघा कशी लढत आहे. सात मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्याचा हा रणसंग्राम आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? आड्याला सर्जा आणि पड्याला बकासुर मध्ये लढत चालू आहे. सर्जा की बकासुर? अतिशय सुंदर.